भैरववाडी आता पुन्हा शांत झाली होती. काळ्यावाड्याचं रहस्य संपलं, पण गण्याच्या मनात अजून एक सावली लपली होती. अरे, सोन्याचा तुकडा गायब, पण मंदिर बंद होतं ना? त्या क्षणी गण्या पुन्हा एकदा संशयाने पेटला. यावेळी रहस्य देवळाच्या सावल्यांमध्ये दडलं होतं. त्या रात्री गण्या झाडावरून मंदिराकडे पहारा देत होता. अंधारात सगळं शांत होतं. पण मग
ती सावली कोणाची?
चंद्रप्रकाशात गण्यानं ती आकृती पाहिली. ती होती भैरवशेठ, गावातला सर्वात श्रीमंत व्यापारी. शेठ, तो रात्री मंदिराजवळ काय करत असेल?
गण्यानं वहीतला फाटलेलं पान उघडलं. त्यावर एक विचित्र चिन्ह होतं आणि खाली लिहिलं होतं, सावल्यांच्या विहिरीत सत्य दडलं आहे.
भैरव शेठच्या घराखाली एक तळघर होतं. आत जुन्या पेट्या, सोनेरी धूळ आणि वहीचं दुसरं अर्ध पान. हेच ते पान, आता सगळं स्पष्ट होईल.
तो हुशार आहेस गण्या, पण माझ्याशी खेळ करणं महागात पडेल. भैरव शेठच्या आवाजात लोभ होता आणि त्या तळघरात अंधार वाढत होता.
गण्या धावत होता, सावल्यांतून, अंधारातून. मागे भैरवशेठचा आवाज घुमत होता, थांब रे मुला. पण गण्याने शपथ घेतली होती, हे रहस्य संपवायचं.
दुसऱ्या दिवशी तळघरावर छापा पडला. भैरव शेठचं सत्य सगळ्यांसमोर आलं. गण्या पुन्हा वाचवला गावाला.
गण्या मंदिराच्या पायऱ्यांवर बसला. वहीतील शेवटचं पान वाचलं. तिसरं रहस्य वाड्याच्या आरशात आहे. आणि पुन्हा एकदा सावल्यांचा खेळ सुरू झाला.